बालमटाकळीत टवाळखोरांनी दादागिरी करत विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत परीक्षा केंद्रावर महिला पर्यवेक्षकास दमबाजी केल्याची घटना घडली आहे. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 26 मार्च रोजी भूगोलच्या पेपरच्या दिवशी हा गंभीर प्रकार घडलाय. चल माझा फोटो काढ, बडबड नको करूस, तुला एका रपक्यात खाली बसवीन, असा एकेरी उल्लेख करत दहावीच्या परीक्षा केंद्रावर परीक्षेदरम्यान आलेल्या टवाळखोर पोरांनी महिला पर्यवेक्षकास दमबाजी केली. तसेच हातात काठ्या घेऊन 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं खुलेआम परीक्षा हॉलमध्ये घुसत दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना हे टवाळखोर कॉपी पुरवत होते. तर यावरून कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं चित्र येथे पाहायला मिळत आहे. तर विशेष म्हणजे या कृत्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरही या ठिकाणी पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाहीये. यामुळे आश्चर्यच व्यक्त होत आहे. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील श्री शिवाजी हायस्कूल येथे दहावीचं मुख्य परीक्षा केंद्र, तर बालमटाकळी येथे भगवान विद्यालयात उपकेंद्र आहे. मंगळवारी 26 मार्च रोजी भूगोलाचा पेपर सुरू असताना जवळपास 10 ते 15 टवाळखोर युवक या खुलेआम परीक्षा हॉलमध्ये घुसून विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत होते. तर याबाबत बोलताना बालमटाकळी भगवान विद्यालय सहाय्यक केंद्र संचालक उत्तम रक्ते यांनी सांगितलं की परीक्षा केंद्रावरील आलेला व्हिडिओ मी पाहिला. तेथील परीक्षा केंद्रावर पोलीस संरक्षण नसल्याने असा त्रास सहन करावा लागतोय. पोलीस संरक्षणासाठी पत्र दिलं होतं, मात्र एकच दिवस तेथे पोलीस आले. संबंधित महिला शिक्षिकेला व्हिडिओबाबत विचारणा करून पुढील कारवाईबाबत माहिती देतो. तर या घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने म्हणाले, परीक्षा केंद्र संचालक यांनी आमच्याकडे पोलीस संरक्षण मागितल्याबाबतचं पत्र पाहतो असं सांगत त्यांनी पुढील बोलणं टाळलं. मात्र परीक्षा केंद्र संचालक तथा संबंधित संस्थेनं महिला शिक्षिकेला दमबाजी केल्याची साधी तक्रार देखील नोंदवली नसल्याने महिला सुरक्षेबाबत संबंधित केंद्र संचालक आणि पोलीस प्रशासनाची उदासीनता दिसून येते. तर या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा तर पूर्णपणे फज्जा उडाल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahmednagar.